तर फायनली आम्ही कळसुबाई मंदिरात.
हा.
तर हॅलो गाईज, आम्ही आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत?
12.
मोबाईल 12 वाजलेत आणि कळसुबाई म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर या ठिकाणी आलेलो आहेत. आमचे बाकीचे माणसं गेलेत पुढे बघा पाणी पिण्यासाठी. तर चाललोय आम्ही आता, तुम्हाला दाखवूच वर गेल्यावर. वर जायच्या आधी मधलंच काहीतरी दाखवू, मधूनच आम्ही वर जातोय का नाही. तर बघा पुढे पण ब्लॉगर आहे.
हे बघा, एवढे जण आहेत आम्ही.
आम्ही किती जण आहे?
10 जण आहे.
10 जण आहे, 10 जण.
12:30 वाजलेत रात्रीचे.
तर बघा तुम्ही पुढे.
मामा येत नंतर झेंडा बिंडरा असतो ते कुठे ध्यानात राहिले.
कळसुबाई शिखरावरती लाईटीचं काम छान केलंय सरकारने. आधी मध्ये लाईटी बसवल्यात, भीतीचं वातावरण नाही. नाही का शेठ, तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. आमचं काहीच म्हणणं नाही.
कसं वाटतंय तुम्हाला?
जरा थकल्यासारखंच वाटतंय थोडं थोडं, पण चालू आहे प्रवास.
चालू आहे आणि तो करणार.
ते तर होणारच आहे.
रात्रीचं चालण्यासाठी म्हणजे चालायला असा दम लागत नाही एवढा तेवढा. उन्हात उन्हात 5 पावलं टाकली का लगेच बंद, नुसता घाम घाम. तसं आता घाम निघलाय
पण जाणवत नाही.
पण जाणवत नाही. आता आम्ही 3 टप्प्यामध्ये झालोय, 4 जण पुढे गेलेत,
तिघ जण मध्ये राहिले, मागे दोन जण राहिले.
3 जण मध्ये आहे, मागे 2 जण आहे. कारण सगळ्यांची कॅपॅसिटी सारखी नसते.
तसं आम्ही मिडियम लेवलचे.
हा.
लय वाटलं काय.
तर दाखवूच तुम्हाला आता पुढे स्टॉप घेतला की.
दोघ जण आहेत, पाहू शकता. खूप असं थकवा आणलेलं आहे.
खूप दमलोय, 25% भागावरती आलोय. 25 आहे का 10 आहे काय माहीत नाही.
10% आलं असेल.
तर वरून दृश्य बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ पूर्ण बघा, कारण दिवसाचा व्हिडिओ पण ह्याच ब्लॉगमध्ये राहणार आहे. ते बघा आमची टीम काय चालली पुढे, ती नाही दमली, ती एनर्जी ड्रिंक पिऊन आल्यात. आणि आमची तर काय एनर्जी गेली, आणि आमच्या दोघांची तर आलीच नाही अजून.
चार्जेस नाही झाले बॉडी.
हे बघा निम्म्या रस्त्यात येऊन जरा थंड पेय पाणी प्यायचं काम चालू आहे. कोण सांगणार आहे थंड पण?
झाला.
तर फायनली आम्ही कळसुबाई मंदिराजवळ पोहोचलो. किती वाजले? अय, किती वाजले?
काय म्हणतो, एक वाजून
1 वाजत नाही रे, 2:30 वाजले.
2 वाजत.
2:30 वाजता पोहोचलोय. 12 ते 2:30 किती झाले? 2.5 तास. तर शेकायचं काम चाललंय बरं. हवा बघा किती सुटली.
तिकडे नारळाची टोकाला कचरा.
पाहुणे या नारळ घे रे.
हो बस, हे सोललेला नाही तर एक हो, ह्यो वरचा वरचा तो हा बघ. तर नारळ पण खायचं काम चाललंय.
आलो काय पावण्यात बोला.
पावल्यात सगळे पेर त्याच या फुटाने. चांगला आहे रागाने डायरेक्ट गरमच द्याला. मित्रांनो 5 वाजलेत आणि हे बघा काकाडून कसे झोपलेत कार्टून. इथं एक जण आहे, हे इथं कसं झोपले डोकं घालून. इथं एक आहे, इकडं तर बसल्या बसल्या झोपले. इकडे एक उभा, कशी झोपल्यात मोकार गार आटल्यात पार. पार त्यांना सुद्धाच नाही. एक पडले, एक बसून झोपले. सकाळी 6चे दृश्य. थंडीमध्ये काळकूट काळकूट काळकूट. गर्दी तर भरपूर लागली, पण आपण जरा सूर्याचं थोडं दर्शन घेऊया, मग खाली उतरूया. तर फायनली आमचं दर्शन झालंय आणि इथे फोटोशूटचा कार्यक्रम चालू आहे. जरा गर्दी पाहू शकता तुम्ही. शिव्या नका देऊ मित्राव, जरा ब्लॉग चालू आहे. तर आता दर्शन तर झालेलं आहे, आता खाली निघायचंय. जरा फोटोशूट चाललंय. बघा कॅमेरामॅन कसा आहे आमचा, बघू शकता दृश्य दृश्य दृश्य, नुसतं धुकं धुकं धुकं. तर मित्रांनो, आपण टाकेद या ठिकाणी आलेलो आहे. कळसुबाईवरून खूप दमलोय आपण, पण फार पायच चमकले. इथे आता हातपाय धुवून घेतो. तर मित्रांनो, आम्ही रंधा फॉल या ठिकाणी आलेलो आहे आणि बघा आंघोळ करून सगळी फ्रेश झाली जरा. हे नाही, हे पारोसच राहिले. हे बघा दृश्य, पाणीच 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 पाणी.